नमस्कार, मी bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात. बघा, काल नागपूर दंगल झाली. म्हणजे एवढे दिवस झालं नागपूर दंगलीचं राजकारण, म्हणजे औरंगजेबची जी कबर आहे त्या कबरीचं राजकारण महाराष्ट्रभर सुरू होतं. दंगल पेटल अशी परिस्थिती होती, परंतु काल नागपूरमध्ये दंगल झाली, सरकारवरती टीका व्हायला लागली. आता तो मुद्दा बाहेर बाजूला पडला. आता दिशा सालीनचा मुद्दा मुद्दा सरकार उचलून धरलेला आहे. दिशा दिशा सालीनच्या वडिलांनी हायकोर्टामध्ये याचिका दाखल केलेली आहे. तर त्या याचिकेमध्ये आदित्य ठाकरे, सूरज पांचोली आणि अजून एक जणाचं नाव असं या केसमध्ये घातलेलं आहे. म्हणजे दिनेश मोर्या, किशोर पेंडेकर, मुंबई पोलीस यांच्यावरती आरोप करण्यात आलेले आहेत. तर तोच विषय आज चर्चेला घेऊन आलेलो आहे की चला, सर्वप्रथम चर्चा सुरू करण्या अगोदर आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्रामध्ये गेला महिनाभर झालं औरंगजेबची कबर आणि औरंगजेब छावा चित्रपट आल्यापासून औरंगजेबची कबर पाडायची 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 असा वाद पेटला होता. औरंगजेबची कबर ही औरंगाबादला आहे आणि तिथून नागपूर जवळपास सातशे आठशे किलोमीटर आहे. या आठशे किलोमीटर वरती मात्र दंगल घडवण्यात आली. नागपूर शहरामध्ये देवेंद्र फडणवीस यांचा जो मतदारसंघ आहे या मतदारसंघामध्ये दंगल घडवण्यात आली. त्यानंतर मात्र सरकारवरती खरपूस अशी टीका झाली. टीका झाल्यानंतर रातोरात सरकारने दंगलीचा मुद्दा म्हणजे औरंगजेबचा मुद्दा सोडून दिला आणि दिशा सालीनचा मुद्दा पुढे आणला. दिशा सालीनच्या वडिलांनी हायकोर्टामध्ये एक याचिका दाखल केली आहे. म्हणजे दिशा दिशा सालीन हिचा खून हा खून म्हणताच येणार नाही. दिशा सालीननी आठ जून दोन हजार वीस रोजी आत्महत्या केली असं नमूद करण्यात आलेलं आहे. तिच्या त्या बाल्कनीतून म्हणजे घराचं जे टेरेस आहे त्या बाल्कनीमधून पडून तिचा मृत्यू झाला. त्यापूर्वी तिने लंडन मधल्या एका मैत्रिणीला फोन केला होता केला होता तसंच तिच्याबरोबर चर्चा केली होती. त्या अगोदर मात्र सुशांत राजपूत या राजपूत याची आत्मदा आत्महत्या झाली होती. त्यानंतर दिशा सालीनीचा मृत्यू झालेला आहे. सदर प्रकरणाची चौकशी करावी म्हणून दिशा सालीनचे जे वडील आहे सतीश सालियन सालियन यांनी याचिका दाखल केली आणि या याचिकेमध्ये दिशा सालीनचा दिशा सालींनी आत्महत्या केलेली नसून तिचा मृत्यू झालाय आणि तो बलात्कार करून मृत्यू झालाय असं म्हणून त्यांनी हायकोर्टात केस दाखल केलेली आहे. आणि त्यामध्ये आदित्य ठाकरे, सूरज पांचोली, दिनेश मोरिया, किशोरी पेडणेकर आणि मुंबई पोलिसांवरती गंभीर आरोप केलेले आहेत. बघा, आता महाराष्ट्रामधला औरंगजेबच्या कबरीची दंगल झाली तो विषय संपलेला आहे. तसंच आता दोन हजार पंचवीस मध्ये बिहारमध्ये निवडणूक आहे. त्या दोन हजार वीस मध्ये याच बिहारमध्ये ज्या निवडणुका होत्या त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार होतं आणि त्या सुशांत राजपूतची प्रकरणाची चौकशी करावी म्हणून बिहारमध्ये मोठे मोठे पोस्टर लावून भारतीय जनता पक्षाने निवडणूक जिंकली. त्यानंतर मात्र दिशा सालीनच्या प्रकरणामध्ये तसंच सुशांत राजपूतच्या प्रकरणामध्ये एस I T नेमण्यात आली, सीआयडी चौकशी झाली, अंशतः सीबीआयचा देखील याच्यामध्ये एंट्री झाली होती, परंतु त्याच्यामध्ये काहीही निष्पन्न झालं नाही, काहीच सापडलं नाही. परंतु आता सध्या लोकांचं मन म्हणजे इकडं दंगली, आता दंगल घडली झालेली आहे, सरकारवरती टीका टिप्पणी होऊ लागलेली आहे. त्यामुळं आता भारतीय जनता पक्षानं दुसरा मुद्दा काढला म्हणजे आता हा दिशा सालीनचा. दिशा सालीनचा जर खून झाला असेल तर नक्कीच त्या आरोपण आरोपींना अटक झाली पाहिजे, त्यांच्यावरती कठोरातली कठोर कारवाई झाली पाहिजे. या मताशी अख्खा महाराष्ट्र देश सहमत आहे. परंतु गेले अडीच तीन साडेतीन वर्ष झालं भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे. अडीच वर्ष हे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते, आता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत. मग या अडीच वर्षामध्ये दिशा सालीन प्रकरणाची चौकशी कुठपर्यंत पोहोचली? ज्यावेळेस सीआयडीने रिपोर्ट दिला, सीआयडीच्या रिपोर्टमध्ये कुणाचंही नाव समोर आलेलं नाही. मग जर दिशा सालीन प्रकरण जे आहे याच्यामध्ये जे तिचे वडील आहेत सतीश सालीन, हे एवढे दिवस गप्प का बसले? आता त्यांचं असं म्हणणं आहे की मुंबईच्या माजी महापौर किशोरी पेडणेकर यांनी माझ्यावरती दबाव आणला, तसंच आदित्य ठाकरे यांनी त्या ठिकाणचे जे पोलीस निरीक्षक होते यांना वारंवार फोन केला, म्हणून मुंबई पोलीस देखील दोषी आहेत असं म्हणून याचिका दाखल करण्यात आलेली आहे. परंतु याच्यामध्ये राजकीय वास देखील येऊ लागलेला आहे. दिशा सालीन हिचा होणारा नवरा जो रोहन होता हा देखील त्या काळात तिथंच होता. त्याने देखील असं म्हटलेलं आहे की मी ज्यावेळेस दिशाच्या खोलीत गेलो त्यावेळेस दिशा मला तिथं सापडली नाही, दार उघडलं तेव्हा तिथे ती नव्हती, असं देखील त्याच्या जबाबामध्ये त्याने म्हटलेलं आहे. परंतु आता हे दिशा सालीन प्रकरण कुठल्या वळणावरती जाऊन ठेपतंय हे मात्र सांगता येणार नाही. परंतु एकंदरीत महाराष्ट्रातल्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत आणि बिहार विधानसभेची निवडणूक संपत नाही म्हणजे होत नाही तोपर्यंत सुशांत राजपूत आणि दिशा सालीयनचं जे प्रकरण आहे तोपर्यंत शांत होणार नाही असंच एकंदरीत आता तरी दिसतंय. म्हणजे एकंदरीत या प्रकरणामुळे मात्र आदित्य ठाकरे हे गोत्यात येणार असंच एकंदरीत दिसतंय. वेळ प्रसंगी आदित्य ठाकरे यांच्यावरती गुन्हा देखील दाखल केला जाईल आणि चौकशीला देखील बोलवलं जाईल असं एकंदरीत या चित्रावरून आपल्याला दिसतंय. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.